महाड नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल का आज?
निश्चित निश्चित भगवा फडकेल. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. गेले कित्येक वर्ष भरत शेठच्या माध्यमातून महाडचा होत असलेला विकास आज जर तुम्ही पाहिलं तर साडेतीन वर्षापूर्वीचा पासूनचाच काळ घ्या, लोकशाही अस्तित्वात आल्यापासून जेवढा विकास नाही झाला तेवढा विकास या साडेतीन वर्षामध्ये झालेला आहे आणि लोकांना माहिती आहे नक्की काय होतंय ते. आज तुम्ही म्हणताय की नक्की काय होणार आहे, तीन तारखेला तुम्ही पाहिला या शिवसेनेचाच गुलाल असेल त्यात तीळ मात्र शंका नाही. आज जे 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 शेठनी शब्द दिले हे सगळे शब्द शेठनी पूर्ण केलेले आहेत. मला असं वाटतं एक दोन तीन दिवसापूर्वी माननीय मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलं की आम्ही पन्नास टक्के घरपट्टी करू. केवढा हसण्यासारखा विषय आहे. याच्या पूर्वीची निवडणूक आपण पाहिलं तर स्नेहल जगतापांच्या त्यांनी लढवली, ती लढवल्यानंतर जे काही सांगितलं होतं, ई टॉयलेट सांगितलं, त्याच्यानंतर वायफाय फ्री सांगितलं, म्हणजे निवडणुकीचा एक जुमला म्हणून आम्ही असं पाहतोय. आज जर तुम्ही विचार केलात तर ज्या रोह्यामध्ये आदिती तटकरे राहतात तिथली घरपट्टी पन्नास टक्के त्या करू शकल्या नाहीत आणि महाडमध्ये येऊन तुम्ही सांगताय की आम्ही पन्नास टक्के करू. नक्की काय चाललंय? मुळात लोकांना फसवण्याचं काम चाललंय. कारण निवडून येणार आहे, जो निवडून न येणारा माणूस असतो तो काहीही सांगतो, त्याचं जिवंत उदाहरण आहे. आज जर तुम्ही पुराच्या माध्यमातून पाहिलं तर गेले तीन वर्ष महाडची जनता एवढी सुखी आहे की पूर कधी पूर आलेला नाही. आज जर आलेला पूर आहे तो अगदी नाममात्र पूर असतो. आणि आता मंत्रीमधून शब्द दिलेला आहे की आज जर वीस कोटी रुपये आणलेले आहेत ते वीस कोटी रुपये जेव्हा खर्च होईल, मधले जुटे निघतील, त्या टायमाला खरं म्हणजे महाड अगदी पूरमुक्त होईल, या तीळ मात्र शंका नाही. जरी कोण म्हणत असेल की ते पैसे आणण्यासाठी तिन्ही पक्ष एकत्र होते, पण आता फक्त निवडणुकीपुरतं सांगितलं जातंय. जो निधी आणला तो केवळ शेठने आणला आणि हे सगळ्यांना माहिती आहे. पण आता निवडणुकीचं श्रेय कसं घ्यायचं, तर ती जेव्हा दरेकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की हा निधी आम्ही तिघांनी आणलाय, तर इथले इथले जर का आमदार शेठ आहेत तर तुम्ही तर निधी कसा आणू शकता? आम्ही असं म्हणतो का की तुम्ही केलेल्या वाक्याला किंवा तुम्ही केलेल्या कामाला हे आमचं काम आहे, असं आम्ही कधीही म्हणलो नाही. आणि तटकरे साहेबांना एक सांगणार आहे, तटकरे साहेब तुमचा टांगा आम्ही मसल्याला उलटा केलाय, हे तुम्हाला सांगतो. तुम्ही महाडमध्ये याचा प्रयत्न करू नका. तुम्ही महाडमध्ये आलात तर नक्कीच तुम्ही तोंड काळं करून निघून जाल, या तीळ मात्र शंका नाही. हा माझा शब्द आहे तुम्हाला.
नामदार भरत गोगावले त्याच पद्धतीनं अलिबागचे आमदार यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, याचं उदाहरण दिलंय, कसं बघताय?
आणि हे बघा, हे केवळ निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीसाठी बोलण्याचे विषय आहेत. शेठ कसे आहेत, आमच्या महेंद्र शेठ कसे आहेत, आमचे थोरवे साहेब कसे आहेत, हे अख्ख्या रायगड जिल्ह्याने पाहिलेलं आहे. ते काहीतरी मागच्या सभेमध्ये बोलले आमच्या थोरवे साहेबांना, ओ तो बच्चा आहे. पण आम्ही सांगतो आता तटकरे साहेब आप अभी बुड्ढे बन गए यार, ये भी आप ये भी आप सोचो ना. अभी ये सब जो सत्ता है बस हम हमारी है, हम ही लाएंगे, यही आपको बताता हूँ.